ओम गण गणपतये नमहा, गणपती बाप्पा मोरया, जय गणेश मंगलमूर्ती मोरया अशा गणेश नामाच्या जयघोषाने दगडूशेठ गणपती मंदिराचा परिसर अगदीच दुमदुमून गेला. नववर्षातील पहिली अंगारकी संकष्टी चतुर्थी असल्याने भाविकांनी दगडूशेठ गणपतीच्या दर्शनासाठी पहाटेपासूनच मोठी गर्दी केली होती. मंदिराच्या कळसापासून ते गाभाऱ्यापर्यंत विविध रंगी फुलांनी केलेली पारंपरिक व आकर्षक पुष्प सजावट तसंच विद्युत रोषणाईमुळे संपूर्ण श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती मंदिर उजळून निघाले होते. श्रीमंत दगडूशेठ हलवाई सार्वजनिक गणपती ट्रस्ट व सुवर्णयुग तरुण मंडळाच्या वतीने अंगारकी संकष्टी चतुर्थी निमित्त मंदिरात विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन देखील करण्यात आलं होतं. यावेळेस ब्रह्मणस्पती सुक्त अभिषेक तसंच श्री गणेश याग पार पडलाय. याशिवाय श्रींची मंगल आरती भाविकांच्या मोठ्या उपस्थितीत संपन्न झाली आहे. मंदिरावर करण्यात आलेल्या पुष्पसजावटीसाठी झेंडू, गुलाब, शेवंती आदी फुलांचा वापर करून पारंपरिक सजावट करण्यात आली होती. सभामंडपातही आकर्षक फुलांची आरास करण्यात आली होती. मंगळवारी पहाटेपासूनच भाविकांसाठी दर्शन खुले ठेवण्यात आलं होतं. त्यामुळे पहाटेपासूनच भाविकांची मोठी गर्दी उसळली होती. श्री तांबडी जोगेश्वरी मंदिर रस्ता ते अप्पा बळवंत चौका पुढेपर्यंत भाविकांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. मंदिर परिसरात आकर्षक तोरणे व रांगोळ्यांची सजावटही करण्यात आली होती.